रामकृष्ण हरी. आत्ताच सावळेराम बाबा पिंपळवंडीकर व साधबाबा वायकर गोंजाळवाडीकर या पायदिंडी सोहळ्याचं पंढरपूरकडे प्रस्थान झालेलं आहे आणि प्रस्थानानंतर काही मान्यवर मंडळींनी त्या ठिकाणी शुभेच्छा वारकऱ्यांना दिल्या. दिंडी सोहळ्याचं करता त्यांनी शुभेच्छा दिल्यात. ते आज आपल्याला जरी इथं भेटत असले तरी ते पंढरपूरच्या पायवारीला रस्त्यामध्ये ते भेट देण्यासाठी वारंवार दोन तीन वेळा ते येत असतात. तर आपल्यासोबत फार मोठे मोठे मान्यवर मंडळी आहेत, ते माळकरी आहेत. तर आपण त्यांच्याशी मुलाखत घेण्याची किंवा त्यांच्याशी दोन हितगुज करण्यासाठी आपण प्रयत्न करूयात. तर या ठिकाणी भरपूर मान्यवर मंडळी आहेत. प्रथमतः आपण आपले पुणे जिल्ह्याचे आपले माजी उपाध्यक्ष शरद शरद दादा लेंडे या ठिकाणी आहेत. त्यांना आपण प्रथमतः रामकृष्ण हरी. रामकृष्ण
रामकृष्ण हरी. रामकृष्ण हरी.
प्रश्न असा आहे की पिंपळवंडीमधून पायवारीला जे वारकरी मंडळी जातात, रस्त्यामध्ये भरपूर असतात. आता पावसाचा पण काळ आहे, तुम्ही प्रशासनामध्ये भरपूर काम केलेलं आहे आणि तुम्हाला अनुभवही फार आहे. तर वारकऱ्यांना तुम्ही प्रिकॉशन्स म्हणजे त्यांनी घेण्याची काळजी, तर त्यांनी काय काळजी घेतली पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
रामकृष्ण हरी. गेले आता चोवीस वर्ष होत आले दोन तप पिंपळवंडी गावचं पंचक्रोशीचं आणि महाराष्ट्राच्या वारकरी संप्रदायातले एक वैभवी व्यक्तिमत्व स्वानंद सुखनिवासी सद्गुरू सावळेराम बाबा आणि सद्गुरू संत साधबाबा वायकर यांच्या संयुक्त दिंडी सोहळा पिंपळवंडीतनं मार्गस्थ होतो. प्रत्येक वर्षीचा अनुभव वेगळा वेगळा असतो. या वर्षी तर वरुण राजानं मे महिन्यामध्येच संपूर्णपणानं हजेरी त्या ठिकाणी लावली. हवामान खातं म्हणत होतं की जून महिना कदाचित कोरडा जाईल, पण तसं काही उलट हवामान खात्याच्या विपरीत असा परिणाम दिसतोय. जूनच्या पहिल्या दिवसापासून रोज सिक्कीम गंगटोक सारखा अनुभव इथं येतोय की अर्ध्या अर्ध्या तासाने कोणत्या प्रकारचं वातावरण नसताना पावसाच्या सरीवर सरी येतात. या दिंडीमध्ये बहुतांशी जी काही मंडळी आहेत ती वयोवृद्ध वयस्कर असलेली भाविक मंडळी आहेत. म्हणून तुमचा जो प्रश्नाचा रोख आहे त्यांनी काय काळजी घ्यावी. पावसाच्या दिवसामध्ये चालताना रस्ते निसरडे होतात, वाहतूक मोठी वेगवान असते. इकडच्या बाकीच्या उपरस्त्याने, आता पिंपळवंडीची दिंडी जी मधल्या रस्त्याने जाते तिकडं बाकीच्या वाहतूक सुरक्षेसाठी कोणी त्या ठिकाणी नसतं. आणि म्हणून अशा निमित्तानं या सगळ्या वारकऱ्यांनी आपली पायी चालताना त्या ठिकाणी स्वतःची काळजी घ्यायची. पावसाच्या काळामध्ये वाटचाल एकदा सकाळी सुरू झाल्या वाटचाल थांबत नाही थांब्याशिवाय.
असा वारीचा नियम असतो. त्यानिमित्तानं काही आपलं पांघरूण असेल, प्लॅस्टिकचं काही त्याच्या ठिकाणी छत असेल, गोंगटा म्हणा, या सगळ्या काही गोष्टी घेऊन पावसापासून थोडासा बचाव आपला केला पाहिजे. कारण पावसाच्या दिवसात जर अंग भिजलं काही साथीचा थोडासा आजार त्या ठिकाणी फैलावण्याची शक्यता असते. त्याचबरोबर दिंडीतली आमची जी काही व्यवस्थापक मंडळी असतात ती पुरेपूर काळजी घेण्याचा प्रयत्न करतात. परंतु तरी अशा पावसाळ्याच्या दिवसामध्ये आता जर पाऊस चालला आहे तर पिण्याच्या पाण्याच्या निमित्तानं त्या ठिकाणी आपल्याला काळजी घेतली पाहिजे. अनेक असे काही सेवाभावी कार्यकर्ते आहेत जे मेडिकल त्यांचा फार्मसीशी ते संबंध असल्यामुळं अनेक प्रकारचे आपले प्राथमिक जे काही संरक्षणासाठी जे काही प्राथमिक आजार असतात त्याच्यासाठी सुद्धा औषधं वगैरे देतात. आणि ती औषधं जर आपल्याला काही त्याच्यामध्ये लक्षणं दिसली, काही थोडंसं आपल्याला त्रास जाणवला, ती औषधं आपण घेतली पाहिजेत आणि जपून चाललं पाहिजे, एवढी भावना माझी त्या निमित्तानं आहे, त्यांनी काळजी घेतली.
अ, वारीबद्दल एक प्रश्न विचारायचा आहे. वारीचं महत्त्व, वारीला का गेलं पाहिजे असं तुम्हाला काय वाटतं? तुमच्या मनाचा तुम मनाने उत्तर द्या.
आता आपण प्रश्न विचारलाय, ऐकीव आणि बाकीची काही वाचलेली माहिती ती सांगण्यापेक्षा पूर्णपणानं वारीमध्ये वेळ द्यावा इतकी अजून भावना आमची तयार झाली नाही. पण जेव्हापासून आमच्या गावातली जी काही आम्हाला ज्येष्ठ मार्गदर्शन करणारी परमार्थातली मंडळी होती, मग असे आम्ही उल्लेख केला का स्वानंद सुखनिवासी आमच्या हरिभक्त परायण सखाराम चाळक गुरुजी असतील, रामभाऊ दादा असतील, त्या ठिकाणी शिवाजीबा काचळे महाराज असतील आणि साधक मंडळी आता जे काही दिंडी चालवतात त्याच्यामध्ये भजन आहे, वाटचाल आहे, बाकीच्या व्यवस्था पाहणारी आमची सगळी जी काही लोकं आहेत ही फार त्या ठिकाणी निष्ठेने काम करतात. आम्ही त्यांचं सगळं जवळून पाहतो. तिथपर्यंत आमची भावना तितक्या याच्यापर्यंत आमचा परमार्थ अजून रुजलेला नाही. आम्ही परिपक्वतेकडे नाही, परंतु त्यांच्याकडे पाहिल्यानंतर समानता काय असते, येणाऱ्या प्रसंगाला कसं तोंड द्यायचं, त्याच्याबरोबर बडे जेवण आहे, मी मोठा तू छोटा, आम्हाला अशीच बैठक मिळाली पाहिजे, बोर्डाला असंच ताट पाहिजे, हे काही त्यांच्याकडे नसतंय. ते आपल्याला काही राबवता येईल का, अंगीकारता येईल का, ती भावना आपली कधी तयार होईल, याच्यासाठीची ही वारी आहे. मग वारीमध्ये समता आहे, अठरा पकड जातीची सगळी उच्च नीच मालक आहे, त्याच्याबरोबर त्याचा कामगार आहे, तो सुद्धा त्याच योग्यतेचा आहे. अशा प्रकारच्या ह्या वारीचं हे महत्त्व आहे. आणि म्हणून त्या वारीमध्ये आता संपूर्णपणानं आम्ही जात नाही. तुम्ही जर प्रश्नाचा तुमचा रोख आहे की वारीमध्ये तुम्हाला काय अनुभव येतो, आम्ही तीन चार ठिकाणी तरी वारीच्या सगळ्या वाटचालीच्या काळामध्ये तीन चार ठिकाणी आमचा भेटण्याचा प्रघात आहे. तिथे गेलं, या लोकांची दर्शन घेतलं, त्यांच्या चेहऱ्यावरचं त्या ठिकाणी आम्ही सुख समाधान पाहिलं, तुमची भजनं ऐकली आणि भेटीगाठी घेतल्या, त्यांनी दिलेला तोंडभरून जो आशीर्वाद आहे त्या अनुषंगानं आम्हाला ती एक शिदोरी पुरते. आणि म्हणून त्या शिदोरीच्या अनुषंगानं वारी ही एक त्या ठिकाणी पूरक आणि प्रोत्साहन देणारे असे ऊर्जा देणारे अशी ती एक शक्ती आहे, तो एक उपक्रम आहे, अशा प्रकारची भावना आमची त्या निमित्तानं आहे.
परमार्थ हा खरा तर तरुणांनी केला पाहिजे. परमार्थाची खरी गरज ही तरुणांना आहे. पण वारीमध्ये जास्त करून आपल्याला वयस्कर माणसं जास्त दिसतात, तरुण असतात पण जास्त वृद्ध माणसं दिसतात. तर त्या तरुणांसाठी तुम्ही काय संदेश द्याल?
महाराज, तुम्ही जो प्रश्न विचारला की तरुण परमार्थाकडे का वळत नाही, स्वतः तुमच्याकडे पाहिलं तुम्ही तरुण आहेत, तुम्ही भाग्यवान आहेत की तुम्हाला पहिल्यापासून परमार्थाचा कुणाचा तरी आशीर्वाद लाभला, काहीतरी वाडवडिलांचे पुण्य किंवा वारसा. तर आता आमच्यापेक्षा तुम्ही जास्त तरुणांना हे केलं पाहिजे, बाबा खरी मजा कशात आहे जेव्हा तुम्ही त्यांना सांगाल तुमच्या समोर का. आणि असा कारण जगभरातनं वारीचं कुतूहल, वारी हा एक अशा प्रकारचा एक प्रकल्प आहे की जगातल्या लोकांना, अनेक धनिकांना, अनेक विचारवंतांना प्रश्न पडला आहे की हे कोण चालवतं, इथं कोणाचा ऑर्डर नाही, हुकूम नाही, लाखो लोक एकत्रित येतात आणि काही दिवसामध्ये एकत्रित येतात, वेळापत्रके कोणाला पत्र पाठवायला लागत नाही, संदेश द्यावा लागत नाही आणि पुन्हा ज्या त्या वेळापत्रकाप्रमाणे जे ते पुन्हा ती गर्दी कधीतरी नंतर पांगलेली असते, परंतु तोपर्यंत स्वयंशिस्त. अरे एवढ्या वर्ष वारी चालू आहे, आज शेकडो वर्षाची परंपरा झाली, पण काही मोठ्या आपत्तीग्रस्ताच्या घटना नाहीत किंवा काय, तर याचं भल्या भल्यांना एक कोडं पडलं आणि त्याच्या अभ्यासाला आता लोक येतात, आळंदीत येतात, पंढरपूरला येतात. मग तरुणांनी आता शिक्षित जे तरुण आहेत या तरुणांनी ह्या याचा सगळ्याचा सांगोपांग विचार करून तिकडं आलं पाहिजे आणि तुमच्यासारख्यांनी तुमच्या वयाच्या लोकांना त्या ठिकाणी जास्तीत जास्त प्रवृत्त केलं पाहिजे. आम्ही सुद्धा एकेकाळी तरुण होतो, ते आमच्या तरुणाईच्या काळामध्ये आम्ही सुद्धा हा जो परमार्थ आहे त्या परमार्थापासून चार हात दूर होतो. कोणीतरी सांगणारा भेटला पाहिजे, काहीतरी परंपरा कुटुंबामध्ये जर असेल तर त्याचं महत्त्व पडतं. परंतु आपल्या गावामध्ये ज्या ज्येष्ठांनी, ज्या मंडळींनी, ज्यांचा काय अधिकार आहे त्यांनी हा परमार्थ सगळ्या ह्या जनतेसाठी, तरुणांसाठी त्या ठिकाणी सुरू केला. मग तुम्हाला जो प्रश्न अपेक्षित आहे की तरुण सगळीकडंच सगळीकडं तरुण जिथं संतांचं ऐकायचे, अनुभवाचे बोल साधूचे ऐकायचे, तिथं ती मंडळी नाहीत. तिथं आहे ती वयोवृद्ध मध्यमवयीन मंडळी आहेत. मग अनेक प्रकारचे उपक्रम असतात, त्याच्यामध्ये ऐकणारी तीच आहे. परंतु धावपळीच्या युगामध्ये आता जग बदललं, जगाबरोबर काळाबरोबर चालावं लागतं. अत्यंत कष्टप्रद असलेला पैसा आता सहज शिक्षणाच्यामुळं, नोकऱ्या उद्योगाच्यामुळं त्या ठिकाणी उपलब्ध झाला आहे आणि म्हणून त्यांना जग जवळ आलं, जगाची संस्कृती सगळी एकत्र आली.
ठीक आहे, जे काही जे जे चांगलं आहे वातावरणाच्या दृष्टीने असेल, शरीरशास्त्राच्या दृष्टीनं असेल, त्या ठिकाणी आहारशास्त्राच्या दृष्टिकोनातून असेल, त्यांनी त्या त्या मार्गाने जरी गेलं तरी फार भल्या भल्या लोकांचे जे विचार आहेत, किंबहुना माझ्यासारख्याचे सुद्धा जे अनुभव आहे का एका अशा टप्प्यावर, एका अशा वळणावर परमार्थ हा जवळ करावा वाटतो आणि त्याची एकदा अनुभूती आल्यानंतर बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्याला निश्चितच गौणत्व प्राप्त होतं. म्हणून परमार्थ जर तरुणांना तरुणाईत समजला तर त्याच्या जीवनामध्ये तो फार पुढं जाईल. आम्हाला सुद्धा वाटतं की योग्य वेळी जर परमार्थ आम्हाला समजला असता तर आम्हाला जीवनामध्ये आता खूप काही मिळाले, पण याच्यापेक्षा सुद्धा अजून काही पारमार्थिक दृष्टीनं लौकिक अर्थामध्ये मान पान प्रतिष्ठा हे काही सगळं लटकं आहे, हे फार त्याला उशीर होतो समजायला. आणि म्हणून त्या निमित्तानं तरुणांनी सुद्धा हळूहळू याची कास धरली पाहिजे. ज्या ज्या वेळा तुम्हाला अडचण येते, ज्या तुमचं कुठं विज्ञान थांबतं, बाकीचं काही गोष्टी थांबतात, तिथं या परमार्थाचा आधार फार मोठा आहे. पण ही अनुभवण्याची गोष्ट आहे, सांगून वारंवार, परंतु मोठ्या मंडळींचं, अधिकारी मंडळींचं याच्यामध्ये त्यांनी ऐकून हा परमार्थ अंगीकारला पाहिजे. तरुणांनी याची कास धरावी अशी आमची त्यांना कळकळीची विनंती आहे.
धन्यवाद. रामकृष्ण हरी.
रामकृष्ण.
या ठिकाणी अशोक शेठ आहेत, त्यांना आपण विचारूयात की तुमच्या दृष्टीनं वारीचं महत्त्व आणि वारी म्हणजे काय असं तुम्हाला वाटतं?
वारीचं महत्त्व असं आहे, ते वारी ही भगवंताची असते आणि त्याच्यात आपल्या कामात कुठेतरी बदल होत असतो. नेहमीच प्रपंच नेहमीच हे करून त्या आपल्या ठिकाणी आपल्याला जरा मन बदल, ज्याप्रमाणे आपण आपल्या जीवनात खाणं पिणं हे सगळं बदल करत गेलं तर चांगलं वाटतं. दररोज तेच तेच काम कंटाळा येतो आणि मग त्या वारीमध्ये आपण गेलं, हरिनामाचा जप होतो, देवाचं अस्तित्व असतं, हे लोक मानत नाही पण ते मानावं आणि वारीमध्ये थोडंफार का होईना चालावं, नाही काय जात आहेत काय ज्येष्ठांना, तर आपण थोडेफार गेले आधीमध्ये भेट दिले तर वारी चांगल्या प्रकारे होऊन जाईल आणि ईश्वराच्या चरणी आपल्याला लीन होता येईल. असे एक वारीचं फार महत्त्व आहे.
टाकळकर साहेब आहेत, त्यांना आपण विचारूयात की वारीची म्हणजे तुमच्या दृष्टीनं वारी म्हणजे काय, नेमकं वारीला का गेलं पाहिजे आणि तरुणांनीच का जास्त करून त्यामध्ये सहभाग घेतला पाहिजे वृद्धांपेक्षा? वृद्ध तर जाणारच आहेत, पण त्यासोबत तरुणांनी सुद्धा का गेलं पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
वारी म्हणजे एक संतांची शिकवण आहे. वारीमध्ये वृद्धांनी गेलं पाहिजे हा पूर्वीचा जुना अनुभव, परंतु आत्ता काला कालावधीमध्ये जसा बदलत काळ चालला आहे त्या पद्धतीप्रमाणे तरुणांनी सुद्धा याच्यामध्ये सहभाग नोंदवला पाहिजे. कारण हरिपाठामध्ये सांगितले का हरिपाठ जर प्रत्येकाने जर मुखोद्गत केला किंवा वाचला तर हरिपाठामध्ये सर्व काही तिच्यात समाविष्ट केलेले. आता हरिपाठ कित्येक लोकांना मुखोद्गत आहे हे मला सांगता येत नाही, परंतु माझा मात्र मुखोद्गत हरिपाठ आहे. आणि ह्या दृष्टिकोनातून मी तरुणाईला एकच मार्गदर्शन करीन का आपण सुद्धा आपला प्रपंच बाजूला ठेवून, प्रपंच आताच प्र प्रत्येकजण करतात, पण प्रपंचाला थोडासा विरंगुळा देऊन आपण सुद्धा एक वा परमेश्वराचं ध्यान करण्याच्या दृष्टिकोनातून, माऊलीचं एक ध्यान करण्याच्या दृष्टिकोनातून आपण सुद्धा त्या वारीमध्ये तरुणांनी सहभागी व्हावं हीच आपणाला एक न नम्रतेची विनंती करतो. आणि भविष्यात जर आपल्या वारीच्या संदर्भात जे काही भाविक असतील किंवा वृद्ध असतील, आता पावसाळ्याचे दिवस आहेत, पावसाळ्याच्या दिवसामध्ये आपले हे सर्व वृद्ध, कारण प्रत्येकाचे वय झालेले असतात आणि ह्या वृद्ध काळामध्ये जर आपल्याला काही त्या सुखसुविधा पाहिजे असेल किंवा पावसाचे दिवस असल्यामुळं काय रेनकोटच्या वगैरे सुविधा असेल किंवा छत्रीसारख्या जर सुविधा असेल, तर मी माझ्या परिवारातर्फे महात्मा गांधी तंटामुक्त समितीच्या वतीनं, बाबा ग्रामीण पतसंस्थेच्या वतीनं, स्वर्गीय वसंतराव पाटील काकडे पतसंस्थेच्या वतीनं आपल्याला काही शंभर दीडशे जे वारकरी असेल त्यांना रेनकोट देण्याची पुढल्या वर्षी मी व्यवस्था जरूर करीन, एवढं या ठिकाणी नमूद करतो. आणि आपल्या ह्या दिंडीला मी माझ्या परिवारच्या वतीनं आणि महात्मा गांधी तंटामुक्ती समितीच्या वतीनं शुभेच्छा देऊन थांबतोय. धन्यवाद. जय हिंद, महाराज. रामकृष्ण.
या ठिकाणी अ, तुकारामजी येंदे साहेब आहेत, त्यांना सुद्धा आपण का, काही वारीबद्दल विचारूयात की दादा, अ, वारीबद्दल म्हणजे तुमच्या मते, आता यांनी भरपूर सांगितले, तर तुमच्या मते वारी म्हणजे काय?
वारी म्हणजे आपण आपल्या ज्या संसारामधून एक विरंगुळा किंवा एक सुखाचे क्षण अनुभवायचे असतील तर आपण ती वारी अवश्य करावी. कसं आहे, संतांनीच आपल्याला म्हणलेलं आहे की सुखा लागे करीशी तळमळ तरी तू पंढरीशी जाई एकवळ, चंद्र भागे करिता स्नान तुझे दोष पळती रानू रान. म्हणजे वारीचं एवढं महत्त्व आहे की आपल्या पूर्वजांपासून ही वारी चालत आलेली आहे आणि त्या वारीचा आपण एकदा तरी अनुभव घ्यावा असं मला वाटतं. आणि या वारीमुळं खरोखरच माणूस सुखी होईल किंवा त्याचं आत्मचिंतन किंवा या ज्या आपल्या संसारीमध्ये जो गुंतलेला आहे त्याच्यामधून तो काहीतरी वेगळं शिकेल, म्हणून वारीला अवश्य जावं असं मला वाटतं.